नमस्कार. आज आपण एका अशा कलमाबद्दल बोलणार आहोत जे भारतीय संविधानात खूप महत्वाचं आहे, पण तितकंच गुंतागुंतीचं सुद्धा. हो, मी बोलतोय कलम सात बद्दल. चला तर मग बघूया की भारताच्या इतिहासातल्या त्या एका महत्वाच्या वळणावर नागरिकत्व नक्की ठरवलं कसं गेलं. जरा विचार करा, साल होतं एकोणीसशे सत्तेचाळीस. देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं, पण त्यासोबतच फाळणीची एक मोठी जखमही होती. लाखो लोक आपलं घरदार सोडून इकडून तिकडे जात होते. आता अशा गोंधळाच्या परिस्थितीत जे आपलं संविधान बनवत होते त्यांच्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न काय असेल? तो हाच होता की भारताचा नागरिक नक्की म्हणायचं कोणाला? आणि याच प्रश्नामुळे त्या प्रचंड मोठ्या स्थलांतराच्या काळात नागरिकत्वाची एक स्पष्ट कायदेशीर व्याख्या करणं खूप गरजेचं होतं. खरं तर याच गरजेतून आपल्या संविधानात नागरिकत्वाशी संबंधित कलमांचा जन्म झाला. कारण बघा, फाळणीमुळे परिस्थिती एकदमच गुंतागुंतीची झाली होती. ज्या लोकांनी नव्यानं तयार झालेल्या पाकिस्तानात जायचा निर्णय घेतला त्यांच्या भारतीय नागरिकत्वाचं काय? ते भारताचे नागरिक राहणार की नाही? याच प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी काहीतरी कायदेशीर नियम बनवणं आवश्यक होतं. आणि याच प्रश्नाचं एक महत्वाचं उत्तर म्हणजे कलम सात. या कलमानं एक सरळ नियम तर बनवलाच, पण त्यातून ज्या काही वेगळ्या परिस्थिती निर्माण होऊ शकत होत्या त्यासाठी एक मार्गही दाखवला. चला तर मग बघूया हे कलम नेमकं काय म्हणतंय. अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर या कलमाचा मुख्य उद्देश एकच होता. ज्यांनी स्वतःच्या इच्छेनं भारत सोडून पाकिस्तानात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला त्यांचं भारतीय नागरिकत्व आपोआप रद्द होईल. एकदम सरळ आणि स्पष्ट नियम. पण थांबा, यात एक महत्वाचा अपवाद सुद्धा होता. म्हणजे असं नव्हतं की एकदा गेला म्हणजे गेला. जर पाकिस्तानात गेलेली एखादी व्यक्ती एका अधिकृत परवान्यासह म्हणजे परमिट घेऊन भारतात परत आली आणि तिनं रीतसर नोंदणी केली तर तिला नागरिकत्व पुन्हा मिळू शकणार होतं. याचा अर्थ काय? तर दार पूर्णपणे बंद केलेलं नव्हतं, पण परत येण्यासाठी एक कायदेशीर प्रक्रिया मात्र नक्की केली होती. आता हे लक्षात घ्या की कलम सात काही एकटं काम करत नव्हतं. ते कलम पाच आणि सहा सोबत मिळून त्यावेळची परिस्थिती हाताळण्यासाठी बनवलेल्या एका त्रिकोणासारखं होतं. या तिन्ही कलमांनी मिळून नागरिकत्वाची एक पूर्ण, एक व्यापक चौकट तयार केली. म्हणजे बघा, या तिघांनी मिळून एक एकदम स्पष्ट फ्रेमवर्क तयार केलं. कलम पाचने काय केलं? जे भारतात राहत होते त्यांना नागरिकत्व दिलं. ओके. कलम सहाने जे पाकिस्तानातून भारतात आले त्यांच्यासाठी नोंदणी करून नागरिक होण्याचा मार्ग खुला केला. आणि मग आलं कलम सात, ज्याने भारतातून पाकिस्तानात गेलेल्यांचं नागरिकत्व थेट रद्द केलं. एकदम क्लिअरकट विभागणी होती ही. ठीक आहे, कायदा तर बनला, पण कायद्यातल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ लावायचं काम कोणाचं असतं? बरोबर, न्यायालयाचं. आणि येथे स्थलांतर किंवा मायग्रेशन या एका शब्दानं मोठा पेच निर्माण केला.
याचा नेमका अर्थ काय घ्यायचा हे ठरवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयासमोर काही मोठी प्रकरणं आली. आणि ही प्रकरणं म्हणजे एक प्रकारची कायदेशीर डिटेक्टिव्ह स्टोरीज आहे.
यातलाच एक पहिला आणि महत्त्वाचा खटला होता शन्नोदेवी विरुद्ध मंगल सेन. या खटल्याने कलम सातचा अर्थ लावताना एक नवी दिशाच दिली.
या खटल्यातला मूळ प्रश्न हाच होता की स्थलांतर म्हणजे नेमकं काय? म्हणजे समजा कोणी फक्त कामासाठी किंवा आपल्या नातेवाईकांना भेटायला काही दिवसांसाठी पाकिस्तानात गेलं, तर त्यांचं भारतीय नागरिकत्व लगेच रद्द होणार का? की स्थलांतर या शब्दाचा अर्थ कायमचं घरदार सोडून जाण्याचा हेतू आहे? हा खरा प्रश्न होता. आणि यावर सर्वोच्च न्यायालयानं एक ऐतिहासिक आणि अत्यंत महत्त्वाचा निकाल दिला. कोर्टानं अगदी स्पष्ट केलं की कलम सात तेव्हाच लागू होईल जेव्हा स्थलांतरामागे कायमस्वरूपी तिथेच स्थायिक होण्याचा हेतू असेल. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा शब्द कोणता? हेतू किंवा इंटेन्शन. फक्त एक तात्पुरता प्रवास म्हणजे नागरिकत्व रद्द होणं असं अजिबात नाही. ह्या निर्णयानंतर मग कुलथिल मम्मू विरुद्ध केरळ राज्य हा खटला आला आणि या केसमुळे स्थलांतर या शब्दाची व्याख्या आणखी पक्की झाली, तिला अजून कायदेशीर बळकटी मिळाली. तर मग या सगळ्या न्यायालयीन प्रकरणांमधून काही गोष्टी अगदी स्पष्ट झाल्या. नंबर एक, स्थलांतर म्हणजे फक्त एका ठिकाणाहून दुसरीकडे जाणं नाही, तर आपलं कायमचं घर म्हणजेच डोमेसाईल बदलण्याचा पक्का हेतू असणं. नंबर दोन, कामासाठी किंवा इतर कारणांसाठी केलेला तात्पुरता प्रवास हा स्थलांतर नाही. आणि नंबर तीन, जे कायमचे गेले होते आणि नंतर परत आले त्यांच्यासाठी नागरिकत्व पुन्हा मिळवण्यासाठी नोंदणी करणं कंपल्सरी होतं. जसं आपण बिहार राज्य विरुद्ध अमर सिंग केसमध्ये बघितलं की नोंदणी केली नाही तर नागरिकत्व मिळालं नाही. चला तर मग हा झाला सगळा ऐतिहासिक संदर्भ. पण आता प्रश्न असा आहे की आजच्या काळात या नियमांचं काय? हे नियम आज लागू आहेत का आणि सध्या नागरिकत्वाचा कायदा काय सांगतो? हे समजून घेण्यासाठी दोन सोपी उदाहरणं बघूया. एक आहे रमेशचा आणि दुसरी आहे सीताची. रमेश एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पाकिस्तानात कायमचा राहायला गेला. तर काय झालं? कलम सातनुसार त्याचं भारतीय नागरिकत्व रद्द झालं. आता सीताचं उदाहरण बघा. ती एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये पाकिस्तानात गेली, पण एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये एका परमिटवर परत आली आणि तिनं नोंदणी केली. परिणाम काय? तिला कलम सहानुसार नागरिकत्व मिळालं. पाहिलं किती स्पष्ट फरक आहे. तर नागरिकत्व कायद्याचा हा प्रवास आपण पाहिला. एकोणीसशे पन्नासमध्ये संविधानाने त्यावेळची तात्काळ गरज पूर्ण केली. मग पुढे एकोणीसशे पंचावन्नमध्ये एक सर्वसमावेशक नागरिकत्व कायदा म्हणजे सिटिझनशिप ॲक्ट आला आणि हाच कायदा आज आपल्या नागरिकत्वाचे नियम ठरवतो. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की कलम सात हे फक्त त्या एका विशिष्ट ऐतिहासिक क्षणासाठी बनवलं गेलं होतं. तर मग ह्या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय?
अगदी सोप्पं आहे. कलम सात हे फाळणीच्या त्या अत्यंत अवघड काळात निर्माण झालेली परिस्थिती हाताळण्यासाठी बनवलेलं एक तात्पुरतं, पण तेव्हा अत्यंत आवश्यक असं साधन होतं. आज आपलं भारतीय नागरिकत्व हे एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्यानुसारच ठरवलं जातं. आणि जाता जाता एक विचार नक्की करूया. एखाद्या देशाच्या जन्माच्या वेळी अशा फाळणीसारख्या परिस्थितीत बनवलेले नागरिकत्वाचे हे मूलभूत नियम आणि त्यामागची तत्त्व आजच्या या बदलत्या जगात आपल्याला काय शिकवून जातात, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.